Nashik मधून समता परिषदेनं Manusmriti संदर्भात आता आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून जितेंद्र आव्हाड यांनी Manusmriti जाळल्याबाबत अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आलेली आहेत, निदर्शनं करण्यात आलेली आहेत. नाशिकमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जितेंद्र आव्हाड यांनी फाडल्यानंतर ह्या ठिकाणी निदर्शनं करण्यात आलेली आहेत. समता परिषदेनं Manusmriti विरोधात हे आंदोलन केलेलं आहे.
छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
आज आंदोलन फुले शाहू आंबेडकरांच्या या Maharashtra मध्ये मनुस्मृतीचे श्लोक पहिली तिसरी ते दहावीच्या वर्गामध्ये या ठिकाणी मागच्या दाराने प्रवेश करत आहेत. पर्यायाने भविष्य काळामध्ये मनुस्मृतीमध्ये जो जातीवाद आहे, मनुस्मृतीमध्ये जो स्त्रियांच्या संदर्भात जे विकृत स्वरूपाचं लिखाण आहे ते जर अभ्यासक्रमामध्ये येत असेल तर या समाजाची गडी बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने Manusmriti जाळून आम्ही या शासनाच्या या धोरणाचा या ठिकाणी धिक्कार करत आहोत.